निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
उद्या होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सगळ्या संगमनेरकरांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून, राजकीय विचार बाजूला ठेवून अनेक राजकीय पक्षांचे त्याचबरोबर बिगर राजकीय कार्यकर्ते देखील एकत्रित येऊन एक संगमनेर सेवा समिती आपण तयार केली आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने 30 उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार असा 31 जणांचं दमदार आणि ताकदवार असं पॅनल आपण खऱ्या अर्थाने उभं केलं. आणि आज या प्रचाराची सांगता सभा एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे ज्यांनी या संगमनेर नगरपालिकेच्या कामामध्ये अतिशय आदर्शवत असं काम केलं. ही नगरपालिका जी आहे ती सहज तिच्या मागे बघा तुम्ही किती सालची आहे, 1860 सालची नगरपालिका आहे. ते बघा मागे बघा, 1860 सालची नगरपालिका आहे, ऐतिहासिक अशी नगरपालिका आहे. आणि या नगरपालिकेच्या पहिल्या महिला नगराध्यक्षा म्हणून दुर्गाताई तांबेंनी जे काम केलं, आज संगमनेर शहरातल्या प्रत्येक घरोघर, प्रत्येक गल्लीत त्यांनी जो संपर्क ठेवला त्याला खऱ्या अर्थाने म्हणजे माझी आई आहे म्हणून कौतुक करतो असं नाही, पण कुठेही गेलं तरी लोक तेच सांगतात की ताई आल्या होत्या, ताई येत असतात, ताई आमच्या घरी येत असतात, आमच्या मुलांना भेटत असतात. म्हणजे प्रत्येक घरोघर संबंध हे खऱ्या अर्थाने तिने केले आणि तिची परंपरा आता पुढे चालवण्याचं काम डॉक्टर मैथिली तांबे करतील आणि त्या देखील आज या नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. खरं तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. उद्या सकाळी 7:30 पासून 5:30 पर्यंत आपल्याला मतदानाला समोर जायचं आहे. आपण आजपर्यंत अनेक निवडणुका लढलेल्या आहेत, अनेक मोठे मोठे आव्हानं आपण पेलून लावलेले आहेत, अनेक मोठ्या मोठ्या विरोधकांना आपण सामना केलेला आहे. पण ही निवडणूक जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे.
या निवडणुकीमध्ये एक असं यश आपल्याला मिळवायचं आहे की संगमनेरकडं कोणाचाही वाकडा डोळा करून बघण्याची हिंमत होणार नाही, असं यश आपल्याला खऱ्या अर्थाने संगमनेरकरांनी दाखवून द्यायचं आहे. कारण ही निवडणूक आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, ही संगमनेरच्या अभिमानाची निवडणूक आहे. आपल्यामध्ये येऊन बाहेरच्या लोकांनी जे मध्ये मध्ये येऊन याला पुढं कर, त्याला पुढं कर आणि याच्या खांद्यावर बंदूक ठेव, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेव जे चाललेले आहेत त्याच्या विरुद्धची ही निवडणूक आहे मित्रांनो. खरं तर परवाच्या जाहीर सभेमध्ये मी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. मला सगळ्या मुद्द्यांचा आज उहापोह करायचा नाही, पण मला एकच गोष्ट सांगायची आहे की या संगमनेरच्या प्रगतीवर कोणाचा तरी डोळा आहे आणि तो जो डोळा आहे त्या डोळ्याच्या विरोधातली ही खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. संगमनेरवरून जाणारी नाशिक पुणे रेल्वे यांनी पळून नेलेली आहे आणि आता त्यांचा डोळा या संगमनेरमध्ये आलेल्या निळवंड्याच्या पाण्यावर आहे. हे पाणी देखील पुढं घेऊन जाण्याचा त्यांचा डाव आहे आणि त्यासाठीच तुम्हाला सांगतो, 2 दिवसासाठी एक चीफ ऑफिसर या ठिकाणी आले होते. मागच्या 3 महिन्यामध्ये 3 नगरपालिकेचे सीओ झाले, एक सीओ तर फक्त 2 दिवसासाठी आले. आम्ही त्याचा शोध लावतोय का हे कशासाठी आले होते आणि लवकरच त्याचा शोध लावला जाईल. पण त्यांच्या डोक्यात डाव असा आहे का जे शाश्वत पाणी बाळासाहेब थोरातांमुळे या संगमनेर शहराला मिळालेलं आहे ते पाणी संगमनेर नगरपालिकेची NOC मिळाल्याशिवाय इथून पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी त्यांना संगमनेरची नगरपालिका ताब्यामध्ये पाहिजे आहे. त्यांना ही नगरपालिका विकासाचे कामं करण्यासाठी ताब्यात नकोय. त्यांना जे आपल्याला रोज पाणी भेटतं ते घेऊन जाण्यासाठी खऱ्या अर्थाने ही नगरपालिका ताब्यात पाहिजे आहे. आपली रेल्वे नेली, कोणत्या मार्गे गेली रेल्वे संगमनेरची? कोणत्या मार्गे गेली? मग आता पाणी जाऊ द्यायचं का? मग त्याच्या विरुद्धची ही निवडणूक आहे आणि म्हणून ही निवडणूक लढणं आणि जिंकणं आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मला आपल्याला खरं तर विनंती करायची आहे, आता काही तास, अवघे तास आपले राहिलेले आहेत. या काही तासामध्ये आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. जो नाराज असेल त्याला पण आपल्याला आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. एक एक मत आपल्याला महत्त्वाचं आहे. लोक सांगतात आपल्याला काही नाही, एकतर्फी आहे, एकतर्फी विजय होणार आहे, 30 पैकी 25, 26, 27 नगरसेवक निवडून येणार आहे. काही असो तरीही एक एक मत महत्त्वाचं आहे. शेवटचं मत काढेपर्यंत कार्यकर्त्यांनी बूथवर थांबलं पाहिजे. बूथवर गर्दी करण्यापेक्षा प्रत्येकाने गल्ली गल्लीत घराघरात जाऊन मतदान बाहेर काढलं पाहिजे. उद्या सगळीकडे जेव्हा फिरत असताना बूथवर दिसतील, जे बूथवर दिसतील ते खरंच काम करताय की नाही प्रश्न आहे. जो खरा काम करणारा कुठं असतो? मतदान काढत असतो. आणि ज्याला चेहरा दाखवायचा असतो तो कुठं असतो? बूथवर असतो. 3 तारखेला हा सूर्य हा जयद्रथ होणार आहे. आकडेवारी बूथ वाईज येणार आहे. त्या बूथचा कार्यकर्ता कळणार आहे का कोणत्या कार्यकर्त्यांनी किती मेहनत केली. ते उद्या चेहरा दाखवून उपयोग नाही. 3 तारखेला त्याचा सगळ्यांचं आकडेवारीतूनच चेहरा दिसणार आहे. काल परवा इथं उपमुख्यमंत्री महोदयांची सभा झाली. सभा झाल्यानंतर साहेबांनी, थोरात साहेबांनी त्यांच्या भाषणात पण सांगितलं की कशा पद्धतीने आता ऑनलाईन MIDC दिल्या जात आहेत. ऑनलाईन जन्माचा दाखला पाहिला होता, ऑनलाईन आम्ही मृत्यूचा दाखला पाहिला होता, ऑनलाईन उत्पन्नाचा दाखला पाहिला होता. आता ऑनलाईन MIDC येणार, ऑनलाईन त्याच्यामध्ये फॅक्टऱ्या उभ्या राहणार, ऑनलाईन त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार आणि सगळं काही ऑनलाईन होणार. आता मला सांगा, उद्योगमंत्री महोदय बोलले त्याच्यानंतर काल की बाळासाहेब थोरातांनी 10 एकरात तरी MIDC करायला पाहिजे होती. अहो, इथं MIDC आमच्याकडे आहे. औद्योगिक वसाहत आहे, सहकारी औद्योगिक वसाहत आहे, फक्त सरकारी नाही एवढाच फरक आहे. आम्ही सरकारी MIDCची मागणी करतोय, नाहीतर सहकारी औद्योगिक वसाहत 100 एकरामध्ये आमची चालू आहे. 400 पेक्षा जास्त फॅक्टरी आहेत आणि 10,000 पेक्षा जास्त कामगार तिथं काम करतायत आणि त्याचे संस्थापक बाळासाहेब थोरात आहेत. अर्धवट माहितीने काहीतरी बोलायचं.
हे आंब्याला.
आणि कशासाठी MIDC पाहिजे यांना? MIDC तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी नको आहे. MIDC कधी येते? MIDC आल्यानंतर उद्योगपती येतात, पैसे त्यांना लावावं लागतात, ते पैसे लावतात, 100, 500, 1000, 2000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतात. आणि असं राजकीय वातावरण असेल तर कोणी उद्योगपती येईल का? असे भांडणं असले, मारामाऱ्या असल्या,
त्यांनी ना.
पोलिसांना मारहाण होत असली, नशाखोरी वाढत असेल तर इथं व्यापार होऊ शकतो का? व्यापारासाठी शांतता असावी लागते, चांगलं वातावरण असावं लागतं, जे मागच्या काळामध्ये थोरात साहेबांनी ठेवलं आणि तेच पुढच्या काळामध्ये ठेवण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करणार आहे. संगमनेरमध्ये आजपर्यंत खूप कामं झालेत, विकासाचे कामं झालेत, मूलभूत सगळ्या गोष्टी झाल्या. आज संगमनेरामध्ये खऱ्या अर्थाने जर काही प्रमुख कामांची आवश्यकता असेल तर आम्हाला जी भुयारी गटार योजनेचं काम आपण 5 वर्षापूर्वी चालू केलं आणि प्रशासक असल्यामुळं जे आता अत्यंत संथ गतीने चालू आहे त्याला स्पीड देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. भुयारी गटार STP असेल ते लवकरात लवकर पूर्ण करून गावातले जेवढे रस्ते आहेत ते सगळे रस्ते चकाचक कॉन्क्रीटचे आपल्याला करायचे आहेत. धूळमुक्त गाव आपल्याला करायचं आहे. आपल्याला कचऱ्यामध्ये 27 कोटी रुपयाचे कचरा व्यवस्थापन आणि वृक्षारोपणाचे बक्षिसं आजपर्यंत मिळालेले आहेत. आता अजून चांगलं काम करायचंय. जून महिन्यापर्यंत संगमनेरचा कचरा डेपो इतका चांगला केला जाईल की तिथं शाळेच्या ट्रिप जातील आणि मुलं डबे खातील, इतकी चांगली व्यवस्था आपल्याला त्या कचरा डेपोमध्ये करायची आहे. कचऱ्याचा एक कण सुद्धा वाया जाणार नाही अशा पद्धतीचं व्यवस्थापन तिथं करायचंय. आपल्याला ऑफिस जे आहे नगरपालिकेचं भ्रष्टाचार मुक्त करायचंय. कोणताही माणूस येऊन कधी 24 तास त्याला सेवा मिळाली पाहिजे अशी व्यवस्था करायची आहे. क्षेत्रीय कार्यालय करून एक उपनगरामध्ये आणि एक दिल्ली नाका परिसरामध्ये नगरपालिकेचं कार्यालय करायचंय छोटंसं. म्हणजे लोकांना नगरपालिकेपर्यंत छोट्या मोठ्या गोष्टीसाठी येण्याची आवश्यकता नाही, त्यांचं काम तिथंच होईल अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला करायची आहे.
माझा विषय कुठं?
या शहरामध्ये जे रस्त्यावर बसून छोटे मोठे उद्योग करणारे जे व्यापारी आहेत त्यांच्या डोक्यावर कायम टांगती तलवार असते. त्यांना व्यवस्थित अशी व्यवस्था करून चांगल्या पद्धतीने रस्त्यालाही अडचण होणार नाही, ट्रॅफिकलाही होणार नाही अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था आपल्याला करायची आहे. हे सगळं काम मोठ्या प्रमाणावर पुढच्या 5 वर्षात आपल्याला करायचं आहे. 50 वर्षानंतर संगमनेर कसं असेल, विकसित भारत होत असताना, विकसित महाराष्ट्र होत असताना विकसित संगमनेर पण कसं होईल याच्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. आणि त्या सगळ्या प्रक्रियेसाठी तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे, तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. आणि ती साथ देण्याची योग्य वेळ म्हणजे उद्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रत्येकाने सिंह चिन्हासमोरचं बटन दाबून संगमनेर सेवा समितीला इतकी मोठी ताकद आपल्याला द्यायची आहे
त्याचा मी मोठा चालू आहे.
की आमच्यावर जबाबदारी वाढली पाहिजे.
भारी.
तुम्हाला सांगतो, बहुमताने 30-0 30-0 झालं पाहिजे. ते जर झालं नाही आणि 4-2 लोक जर कमी आले तर अनेक वेळा कारभार करताना खूप अडचणी निर्माण होत असतात. आणि म्हणून एकतर्फी एक हाती ही नगरपालिका चालवता आली पाहिजे आणि त्यासाठी तुमची मोठी ताकद आम्हाला खऱ्या अर्थाने लागणार आहे. मित्रांनो, आज ही निवडणूक लढत असताना मी संगमनेर शहरातल्या जवळजवळ 5-6 हजार घरांमध्ये व्यक्तिशः जाऊन भेटलो असेल. आज या शहरामधल्या जवळजवळ 2-2.5 हजार असे घरं आहेत की ज्या लोकांना स्वतःच्या मालकीचं घर नाहीये, त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन नाहीये, त्यांच्याकडे स्वतः स्वतः पैसा नाहीये की ते घर बांधू शकतात, अशा सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर बांधून देण्याचं काम पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला करायचंय. या संगमनेर शहरामधल्या जेवढ्या कोणत्या झोपडपट्ट्या आहेत, हे झोपडपट्टी मुक्त संगमनेर आपल्याला करायचंय. प्रत्येकाला त्याच्या हक्काचं घर. इथं जेदे कॉलनी आहे, जेदे कॉलनीमध्ये जवळजवळ 100-125 घरं आहेत. ही संगमनेरला स्वच्छ ठेवण्याचं काम जे लोक करतात त्यांची कॉलनी आहे. त्या कॉलनीचं देखील आता जवळजवळ 45-50 वर्षापूर्वी ती बांधकामं झालेली आहेत. त्यांना सुद्धा नवे घरं बांधून एक चांगले घरं बांधून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. अशा प्रत्येक भागामधल्या माणसासाठी, प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकासाठी आपल्याला काम करायचं आहे. ज्या ज्या जमिनींवर आरक्षण आहेत ते आरक्षण काढून देण्याचं काम करायचं आहे. आणि मला आज तुम्हाला या निमित्ताने अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे. मी मागच्याही सभेमध्ये सांगितलं होतं, गेले 1 वर्ष सातत्याने आम्ही इंदिरानगरमधल्या सर्वे नंबर 106च्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आजच त्या 106 सर्वे नंबरचा सगळा प्रश्न मिटला आणि त्यांच्या सातबारे सगळ्यांचे प्रत्येकाच्या नावावर जाण्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आणि म्हणजे येणाऱ्या काळात सगळे प्रश्न हे निश्चितपणाने आम्ही मिटवण्याचं काम करणार आहे. पण हे सगळं करत असताना तुमची ताकद पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं प्रेम पाहिजे. डॉक्टर मैथिली आणि जे काही सगळे नगरसेवकचे उमेदवार आहेत याच्यामध्ये आपण जुन्या म्हणजे अनुभवी आणि नव्याचा मेळ घालण्याचं काम केलेलं आहे. 30 पैकी 20 जे आहेत ते नवीन चेहरे आहेत, नव्या दमाचे आहेत आणि 11 जे आहेत ते 11 अनुभवी चेहरे या ठिकाणी आहेत. विश्वास काका मुर्तडक आहेत, दिलीपराव पुंड आहेत. आता दिलीपराव पुंड परत 15 दिवस पुढे इलेक्शन गेलेले त्यांचा. दिलीप काका वैतागले जातात आता परत 20 तारखेपर्यंत. आता इसाक भाईंचं तेच झालेलं आहे. निवडणूक आयोगाचं पण काय चाललंय कळत नाही. उद्या मतदान आहे, आज 3 वॉर्डाचं निवडणूक त्यांनी पुढे ढकलली. पण आपली तरी नगराध्यक्षाची होतीये, बाकीच्या 5-6 तालुक्यांमध्ये तर नगराध्यक्षाची पण पुढे ढकललेली आहे. कोपरगावची इकडे सगळीकडच्या पुढे ढकलल्या आहेत. म्हणजे इथं काय चाललंय कोणालाच काही कळायला मार्ग नाही, अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, ही निवडणूक जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. संगमनेरच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. संगमनेरला पुढं घेऊन जाणारी निवडणूक आहे. पुढच्या 50 वर्षाचं विजन ठेवून पुढच्या 5 वर्षात कशा पद्धतीने काम करायचं त्याची निवडणूक आहे. पुढच्या 100 दिवसात काय काम करणार आहे ते सुद्धा आम्ही दिलेलं आहे. नगरसेवक जे निवडून येतील त्यांचं दर वर्षाला प्रगती पुस्तक तुमच्याकडे येणार आहे की या नगरसेवकांनी या वर्षात काय काम केलं ते लेखी स्वरूपात तुमच्याकडं दर वर्षाच्या डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीच्या अनोख्या आणि चांगल्या कल्पना घेऊन खऱ्या अर्थाने आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आपण सर्वांनी आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहावं, आपण ताकदीने उभं राहावं. सगळं युवक कार्यकर्त्यांना देखील माझी विनंती आहे की रात्र वैऱ्याची आहे, समोरच्या पार्टीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खोटे नाटे आरोप, अफवा आणि असे नवनवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला जाईल, वेगवेगळ्या पद्धतीचे षडयंत्र केले जातील. आता काल कोणता तरी कार्यकर्ता सापडला, त्याच्याकडे कोण पाकिटं सापडले, कोणता कार्यकर्ता काय माहीत नाही, म्हणले पैसे वाटतायत, म्हणून आपलेच कार्यकर्ते आपल्याच नावाने बिल फाडायचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या अफवा आणि या सगळ्या येणार आहेत. आपलं मन विचलित न होऊ देता आपण मात्र एकच लक्ष ठेवलं पाहिजे का जास्तीत जास्त मतदान जे आहे.